नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
थोडं थोडं पाठीमागं तुम्ही
थोडं थोडं नाव असं
आगमन या ठिकाणी होत आहे.
जय.
महान लोक इथे आहे स्वागत.
जय.
बौद्धवासी रंगनाथ सखाराम साळवे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते होत आहे. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आहे. साहेब यांचा आदरातिथ्य करण्यासाठी कृष्णा पाटील मुरकुडे, सरपंच कुंभारी आहे. असंच एक व्यक्तिमत्व साहेबांचं आदरातिथ्य या ठिकाणी होत आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा साहेबांसाठी. करावा असं मी त्यांना विनंती करतो आहे.
आहे थांबा.
शाळेसाठी खूप मोठे योगदान त्यांचं या ठिकाणी दिसून येत आहे. कृष्णा पाटील मुरकुडे यांचा आदरातिथ्य या ठिकाणी नितेश भाऊ करत आहे. नितीन पाटील दसपुते यांचा आदरातिथ्य करण्यासाठी मी आग्रह आहे, नाही त्यांचं म्हणणं आहे सूर्यकांत पाटील त्यांना विनंती, त्यांनी समोर यावं. त्यांचा महेंद्रभाऊ साळवे आदरातिथ्य करतील, स्वागत करतील. तदनंतर ज्या भोकरदन तालुक्यामधून पत्रकारितेमध्ये आपल्या नावाचा ठसा उमटवणारे सन्माननीय आमचे मित्र कमल किशोर जोगदंडे साहेब यांचा आदरातिथ्य करावं. नेहमी कमलाकर भाऊचा या ठिकाणी सर्वच क्षेत्रामध्ये या ठिकाणी खूप मोठं योगदान असतं. प्रत्येक ठिकाणी त्यांची हाजरी असते. खूप चांगला स्वभाव, आपल्याच परिसरातील एक व्यक्तिमत्व कमी वेळेमध्ये असे आमचे मित्र कमल किशोर जोगदंडे सर यांचा आदरातिथ्य या ठिकाणी होत आहे.
तदनंतर त्यांचं आदरातिथ्य वाकीकर सर करत आहे. तदनंतर सन्माननीय महादेव पाटील सहाणे यांचं स्वागत करण्यासाठी मी दिलीप भाऊ साळवे यांना विनंती. तदनंतर उपस्थितीमध्ये सन्माननीय श्री विठ्ठल जाधव साहेब, तदनंतर जिल्हा परिषद व जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा कुंभारीचे पदवीधर शिक्षक सन्माननीय RK वाघ सर यांनी समोर यावं. त्यांचं आदरातिथ्य करण्यासाठी साळवे साहेब यांनी समोर यायचं आहे. त्यांचं आदरातिथ्य करण्यासाठी मी मच्छिंद्र साळवे. तदनंतर मधुकर पाटील, सन्माननीय मधुकर पाटील यांनी समोर यावं. त्यांचं आदरातिथ्य करण्यासाठी करावं. बघा इकडे. तदनंतर यांचं शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्षांचा सत्कार करावा. साहेब यांचा आदरातिथ्य करण्यासाठी मी महेंद्र भाऊंना विनंती करतो.
PR Vanarse sir करतील अशी त्यांना विनंती करतो.
मी सांगतो, प्रजाला सांगतो.
1971च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये सहभागी होऊन आपल्या टीमसह ज्यांनी शौर्य दाखवलं, आपल्या कुंभारी गावाचं नावच नव्हे तर तालुक्याचं नाव लौकिक केलं, असे बौद्धवासी रंगनाथ सखाराम साळवे साहेबांनी या टीमचं खूप मोठं कार्य त्यांचं आहे. सुवर्ण मंदिर अमृतसर पंजाब येथे खलिस्तानी आतंकवादी यांनी सुवर्ण मंदिरावर जेव्हा आणि परिसरावर जेव्हा ताबा मिळवला, ताबा मिळवल्यानंतर त्यावेळी या ठिकाणी साळवे साहेब व त्यांची टीम अन्य सहकाऱ्यांनी सुवर्ण मंदिर आतंकवाद्याच्या तावडीतून सोडविले आणि ऑपरेशन ब्लू स्टार यशस्वी केले. त्यांच्या या कार्याला, त्यांच्या या देश सेवेला लाख लाख सलाम आपण करूया. आणि कुंभारी गाव आणि परिसरातील सर्व या ठिकाणी बांधवांनी, तरुणांनी भारतीय सेवेमध्ये जावं, सहभागी व्हावं, भरती होऊन देशाची सेवा करावी, हाच उदात्त हेतू साळवे परिवाराच्या वतीनं आहे असं मला सांगावंसं वाटतं. तदनंतर सर्वप्रथम
एक सैनिक रंगनाथ सखाराम साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, देश स्वातंत्र्यानंतर खरं म्हणजे देशाची शैक्षणिक परिस्थिती, देशाची सामाजिक परिस्थिती फार काही चांगली नसताना आणि त्यातल्या त्यात कुंभारीसारख्या एक मागासवर्गीय अवर्षणग्रस्त गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावामधून एका दलित तरुणाने छोटं मोठं शिक्षण घेऊन देश सेवेचा वसा डोक्यात ठेवत कसं बसं गाव सोडून त्यांनी सैन्यात दाखल होण्यासाठी एक खुणगाठ बांधली आणि 65च्या दशकामध्ये त्यांना या गोष्टी यश आलं आणि ते सैन्यात दाखल झाले. खरं म्हणजे सैन्यात दाखल होत असताना त्यांच्या मनामध्ये देशसेवेसाठी किंवा लढण्यासाठी प्रत्येक सैन्याचं मनामध्ये असतं, परंतु जेव्हा काही युद्ध असेल किंवा संकट देशावर येत असतील त्यावेळेस आपलं शौर्य, पराक्रम आणि हे दाखवण्यासाठी फार कमी सैन्यांची जिद्द आणि हे असते. परंतु आमचे रंगनाथ बाबा यांनी 1971च्या युद्धामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शत्रू सैन्याशी दोन हात करून जीवाची बाजी लावली आणि खरं म्हणजे ते काय म्हणतात आपण, फार मोठ्या प्रमाणावर जखमी झाले, त्याची किंमत त्यांना चुकावी लागली. आता सांगत असताना सांगितलं की अमृतसरचं जे ब्ल्यू स्टार कारवाई झाली होती ती स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी खरं म्हणजे त्यावेळेस भिंद्रनवालेच्या हत्येनंतर देशामध्ये फार मोठी अराजकता माजली आणि काही करून सनी देशद्रोही कारवाई अमृतसर हे जे शहर होतं, तिथले जे सुवर्ण मंदिर होतं, शिखांचं पवित्र स्थान, तिथून मोठ्या प्रमाणात केलं जायचं आणि याचा बिमोड करण्यासाठी ब्ल्यू स्टार नावाची कारवाई केली. योगायोगानं तिथं सुद्धा आपले जे सैनिक आहे रंगनाथजी साळवे साहेब यांनी तिथं सुद्धा आपला पराक्रम दाखवला. खरं म्हणजे साळवे परिवारांना अत्यंत चांगला असा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला असं वाटतं दुसरं तिसरं वर्ष असेल, मी प्रत्येक वर्षी या कार्यक्रमात हजर राहतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम इथं न ठेवता त्याला थोडं व्यापक स्वरूप देऊन गावामध्ये ठेवला पाहिजे. या कार्यक्रमाचा खरा उद्देश असा आहे, त्यांना तर विनम्र अभिवादन केलं जाईल, परंतु त्यांची जे कार्याचा गौरव आहे त्या कार्याच्या गौरवातून जी प्रेरणा आहे नवीन पिढीला ती कळाली पाहिजे. त्या माध्यमातून देशप्रेरणेची भावना विद्यार्थ्यांमध्ये जागी झाली पाहिजे आणि या देशातून रंगनाथ आपल्या बाबासारखे या गावातून मोठमोठाले सैन्य दलामध्ये किंवा सैन्यामध्ये भरती झाली पाहिजे, अशा प्रकारची प्रेरणा रंगनाथ बाबापासून मिळावी म्हणून हा कार्यक्रम ठेवण्याचा खरा उद्देश आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा कार्यक्रम पुढील काळामध्ये आपण गावात ठेवून सर्व सहभागाला म्हणजे घटकांना सहभागी करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घ्या, जेणेकरून गाव येणाऱ्या पिढीला या विचाराची आणि शौर्यांची व सैन्यामध्ये जाऊन सैनिक आपला पराक्रम दाखवण्याची जी काही प्रेरणा आहे ती पुढील पिढीला मिळाली पाहिजे, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आपल्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्रमाला जाण्यामध्ये वेळ मिळत नाही, परंतु खरी आपल्या गावातले साने साहेबांनी, बीडीओ साहेबांनी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तेवढ्या दगदगीच्या लाईन आउटरच्या सगळ्या विषयी बाजूला ठेवून एका चांगल्या कार्यक्रमाला हजेरी लावली, त्याबद्दल सावळे परिवाराच्या तर्फे नव्हे तर गावकऱ्यांतर्फे आणि ग्रामपंचायततर्फे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
श्री रघुनाथ सखाराम साळवे यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या भोकरदन शहरातले PI Bidwe साहेब, सहाने साहेब, त्यांच्यासोबत असलेले दसकोटे सर, तलाठी साहेब, त्यानंतर गावातील सरपंच, उपसरपंच, पत्रकार आणि गावकरी सर्व मित्र बंधू भगिनी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे विद्यार्थी मित्र, आपल्या देशासाठी ज्यांनी लढा दिला आणि स्वातंत्र्याच्या याच्यामध्ये भारत पाकिस्तानमध्ये ज्यांनी शौर्य गाजवलं, आज आपण फक्त त्या गोष्टी ऐकून होतो, पण आज आपल्या कुंभारीचं नाव लौकिक आहे आणि आज आपल्या त्या कुंभारी शहरा गावामध्ये आपण या ठिकाणी आम्ही नोकरी करतो आणि तुम्ही राहतायत आणि आपला जे एक गावकरी त्यांनी एक शौर्य गाजवले, त्यांच्या आज आपण पुण्यतिथी साजरी करतोय, याचा नक्कीच आपण सर्वांना गर्व असायला पाहिजे. आताच आपले माजी सरपंच यांनी जे सांगितलं की यांचा कार्यक्रम पुढच्या वर्षी नक्कीच आपण गावामध्ये ठेवू, मला सुद्धा त्यांची कल्पना आवडलेली आहे. खरोखर यामधून जे तरुण वर्ग आहे त्यांना नक्कीच प्रेरणा मिळणार आणि प्रेरणेतून नक्की देशासाठी आपले सुद्धा गावातील जे तरुण वर्ग आहे तो त्या ठिकाणी नक्कीच जाईल. माझ्या सुद्धा विद्यार्थी आहेत, तर माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा एक प्रेरणादायी कार्यक्रम आहे. आज त्या निमित्ताने या ठिकाणी त्यांना वस्तू वाटप करणार आहेत, त्याबद्दल मी संबंधित साळवे परिवाराचं मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी आमच्या शाळेत कार्यक्रम घेतला, आमच्या विद्यार्थ्यांना सर्व विभागाचे अधिकारी गावकरी या ठिकाणी आले आणि विद्यार्थ्यांना सुद्धा प्रेरणा दिली, त्याबद्दल मी साळवे परिवाराचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जब तक नाम वीरों का होगा तब तक जिक्र हिंदुस्तान के वीरों का होगा, वीरों का होगा. सन्माननीय बिडवे साहेब आपल्याला संबोधित करतायत. बिडवे साहेब.
राजजी साळवे
ज्यांनी आपल्या देशासाठी हुतात्मा पत्करले आहे त्यांची आज पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज नितेश साळवे यांनी ठेवला. इथं उपस्थित झालेले माझे सहकारी, गावकरी आणि सगळे विद्यार्थी मित्रांनो, मला नितेशचा काल फोन आला होता की बाबाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि काल नेमकं माझ्याकडे काल एक मोठा लहान ऑर्डर झाला होता. सोलापूरला दलित मराठा वाद झाला होता आणि त्या संदर्भात आम्ही तिथे बिझी होतो. तसं सांगितलं की पोलिसांकडे फार वेळ कमी असतो, दोन असतं, ते पण खाकीमध्ये आणि आम्ही पण खाकीमध्ये. ते बॉर्डरला असतात, आम्ही सिव्हिल भागात असतो. तर लोकांचं जे सामाजिक समाजामध्ये जे काही वाद असतात ते सोडवण्याचं, त्यांना न्याय देण्याचं काम हे पोलीस करत असतात. तर शत्रुविरुद्ध देशाचं रक्षण करण्यासाठी आपली आर्मी संरक्षण विभाग करत असतो. आणि अशा वेळी एखाद्या हुतात्म्याचं आठवण आपले सर्व गावकरी करतात. हेच खूप मोठं आपल्या सर्वांचं भाग्य आहे की ती आठवण कुठेतरी आपण केली पाहिजे आणि जेणेकरून अशी प्रेरणा आपल्या ही जी काही भावी पिढी आपल्यासमोर बसलेली आहे ते राष्ट्रासाठी काहीतरी भविष्यात करेल, उद्याचं भविष्य आपलं आहे, त्यांना प्रेरणा मिळेल. आणि त्यांनी म्हटलं की पोलिसांना घाबरतात. आता मी प्रश्न विचारतो, मला हात वर करून दाखवायचं की तुम्हाला पुढे चालून काय बनायचं आहे. हात वर करा, तुम्ही कोणी पण सांगा काय बनावं वाटतं. पोलीस कोणाकोणाला बनावं वाटतं सांगा. आता यांनी हात वर केला म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की ते पोलिसांना घाबरत नाही. तर पोलिसांविषयी थोडीशी, कारण ब्रिटिश काळापासून पोलीस चालत आलेले आहे. आपले भारतीय लोक सुद्धा ब्रिटिशांच्याच आधिपत्याखाली पोलीसमध्ये करत होते आणि तेव्हाची पोलिसिंग आणि आताची पोलिसिंगमध्ये खूप फरक पडलेला आहे. शासनाचा सुद्धा उपक्रम आहे की आपण बघितलं आहे की आता 100 डेजचा प्रोग्राम चालू आहे. तुम्ही पोलीस स्टेशन भोकरदन बघितलं असेल की किती स्वच्छ परिसर आम्ही केला आहे. मुद्देमाल लोकांना दिला, जे सोनं ठेवलेलं होतं त्या फिर्यादीचं ते सोनं आम्ही परत केलेलं आहे. रोख रक्कम आम्ही शासनाच्या अकाउंटला जमा केलेली आहे. मग टू व्हीलर फोर व्हीलर आम्ही त्या लोकांना बोलवलं, कारण जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ते सडलेली असते वाहन, टू व्हीलर असेल फोर व्हीलर, आम्ही त्यांना बोलून ते देऊन टाकलं.
आणि तुम्हाला सुद्धा आवाहन करतो, तसं तुमचे नातेवाईक असेल, मित्र असेल, त्यांना सुद्धा निरोप द्या. तुमच्या गाड्या आहे, मी द्यायला तयार आहे, फक्त त्याचे डॉक्युमेंट्स घेऊन या, मी तुम्हाला हँडओव्हर करतो. तर असंच खूप चांगलं काम पोलीस विभागातर्फे चालवलेलं आहे. सांगायला मलाही आनंद वाटतो की उद्या आम्ही व्हॉलीबॉलची स्पर्धा ठेवली आहे, जातीय सलोखा म्हणून पोलीस आणि जनता असं एक JPL एक व्हॉलीबॉल IPLच्या धर्तीवर आपण भोकरदनला उद्या आयोजित केलेलं. आपल्याला या निमित्ताने सर्वांना मी आग्रह करतो की आपण शनिवार संध्याकाळी ते रविवारी संध्याकाळपर्यंत आपल्याला ते मॅचेस पाहायला मिळतील. हे कशासाठी ठेवलं की पोलीस फक्त ऑफिसमध्ये काम करतो का? तर नाही. पोलिसांचं आणि जनता ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. पोलीस सुद्धा या समाजामधून झालेलं आहे. माझं शिक्षण सुद्धा असंच जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला निसर्गाने सर्वांना बुद्धिमत्ता सर्वांना सारखी दिलेली आहे, फक्त आपण ती कशी वापरतो, किती वापरतो, त्याच्यावर आपण हुशार आहे की कसं आहे हे कळतं. म्हणून तुम्ही बाळांनो काही चिंता करू नका की इथे इन्स्पेक्टर बसले म्हणजे ते खूप मोठं कुठं मोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकले असं काही नाही. लक्षामध्ये की आपण सुद्धा आणि तुम्ही पण जे पालक इथं बसलेले आहेत हे सुद्धा आपल्या मुलांना आपल्या पाल्यांना सांगू शकता की खूप मोठे महागडे इंग्लिश क्लास पण लावायची गरज नाहीये. तुम्ही आपल्या सरकारी शाळेतही शिकून आपल्या मुलांना पाहिजे त्या लेवलला पाहिजे त्या सरकारी नोकरीवर तुम्ही पोस्ट करू शकता. खूप असं आहे, परंतु आपल्या बऱ्याचशा योजना पण माहीत नसतात आणि आपण त्यांना प्रोत्साहन करत नाही. तुम्ही बघितलं असेल आता की माणूस किती धावपळीत आहे, सगळं ताणतणाव आपल्याला आहे. आपण कोणाचा कार्यक्रम नाही, माझ्याकडे वेळच नाही, नाही मला माझ्या वाटतं टेन्शन आहे. तुम्ही बघा, मी तुम्हाला जेव्हा विचारते तुम्ही म्हणता, नाही नाही काही बोलू नको, लय टेन्शन आहे मला. हे कितीतरी वाक्य आपल्याकडे कळत नाही आपल्या कुटुंबात जातं. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुमचं काम जे असेल तुम्ही त्या घराच्या बाहेर सोडून द्या. घरात गेल्यानंतर तुमच्या मुलांना आणि तुमच्या फॅमिलीला वेळ द्या. त्याच्या पाठीचं कारण तुम्हाला सांगतो की ह्या भोकरदनचा चार्ज घेतल्यापासून मी बघितलं की 2024 मध्ये जवळपास 15 ते 16 लहान लहान मुली पळून गेल्या. 25 मध्ये पण आपल्याकडे आहे. आणि याचं काय आहे की आपल्याला वेळ नाही, आपण घरात थोडं लक्ष देत नाही, तेवढा क्वालिटी टाइम देत नाही, आणि मग आपल्या आणि मुलांमधला जो काही संभाषण व्हायला पाहिजे ते तेवढा होत नाही. आणि मग त्या गोष्टी कोणाला सांगणार? हे जे मुलं किंवा मुली आहेत त्यांना काही प्रॉब्लेम आला ते तुम्हाला नाही सांगत, म्हणजे त्यांच्या मित्र मैत्रिणींना सांगतात. आई आणि वडील म्हणून हे तुमच्याजवळ त्यांनी सांगायला पाहिजे. आणि हा कम्युनिकेशन गॅप पडल्यामुळं त्यांना तरी बाहेरची व्यक्ती त्यांना जवळची वाटते आणि त्या वयामध्ये ते दुसऱ्या मुलासोबत पडून जातात. आणि मग तेव्हा पोलिसाचा रोल परत सुरू होतो. साहेब आमची मुलगी 1 महिना झाली तुम्ही शोधून नाही काढलं, साहेब 2 महिने झाले. ही वस्तुस्थिती आहे. आता सुद्धा माझ्याकडे वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना मी आव्हान करतो की इथून गेल्यानंतर या माझ्या दोन या भाषणाच्या निमित्ताने एक बदल तुमच्यामध्ये करायचा आहे की जो काही वेळ आहे तो वारंवारचा वेळ न देता क्वालिटी वेळ, गुणवत्तापूर्ण वेळ तुमच्या फॅमिलीसोबत द्या. कारण की सगळ्यात पहिले मदतीला येणार तुमची फॅमिली आहे, बाकी नंतर दुसरे आहे.
म्हणून इथून घरी गेल्यानंतर तुम्ही तेच करायचं की तुमच्या मिसेसनं असेल, तुमच्या आईनं असेल, आपल्या मुलीनं काही चांगला स्वयंपाक केला स्तुती करा. पैसे लागणार आहे का? बिलकुल लागणार नाही. पण त्यांच्या लक्षात येईल की आपल्या पप्पा किंवा भाऊमध्ये कधी बदल झाला तर त्यांचं कौतुक करा. मी बरेचसे उदाहरणं पाहतो की लग्न झालेल्या बायका इथं त्यांचा घटस्फोट होतो किंवा ते पळून तरी चालले. ही वस्तुस्थिती आहे भोकरदन पोलीस स्टेशनची. आणि म्हणून आपण फक्त आपल्या कुटुंबाला वेळ द्या, बाकी गोष्टी होत राहील. आणि आपल्या मुलांचं कंपॅरिझन हे दुसऱ्या मुलांसोबत करू नका की तो बघा त्याला 90% पडले, तुला आता काय 45% पडले, बिलकुल कंपॅरिझन करू नका. आणि आपण इथंच चुकतो. आपण स्वतः आतमध्ये जर झाकलं आणि आपण बघितलं आपण कोणत्या स्टेजला आहे तर आपल्या लक्षात येईल. आणि आपण नाही झालो म्हणून आपण अपेक्षा कोणाकडून करतो? आपल्या मुलाकडून करतो. आणि मुलगा तिथं खच्चीकरण होतो. म्हणून आपल्या अपेक्षांचं ओझं आपल्या मुलावर टाकू नका. कंपॅरिझन केलं ना मनात तो पप्पाला काय आहे ते जास्त बोलत नाही, पण त्याच्या मनात कुठं राहतं की माझं मी कोणापेक्षा कमी आहे, कोणापेक्षा कमी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल कोर्टाला IITची तयारी करणारी मुलं 34 मुलं मागच्या वर्षी सुसाईड केली. कारण का? आणि इकडचे आपले ह्या जालना, संभाजीनगर, परभणी ह्या साईडचे मुलं तिकडे आहे. मी स्वतः तिकडे गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर ते भयानक वास्तव समोर आलं. आपल्याला वाटतं आपण शेतकरी मध्यमवर्गीय आहे, आपल्या मुलांना काहीतरी चांगलं शिक्षण घ्यावं. तिथे गेल्यानंतर ते बर्डन येतं, लाखो रुपयाचा खर्च होतो आणि त्याच्याकडे अभ्यास झेलत नाही. आणि तो मग त्याला इथं आपल्या आईवडिलांना चेहरा दिसतो आणि तो म्हणतो की माझ्याकडे आईवडिलांना खूप खर्च केला, माझ्याकडे सहन होत नाही, माझा अभ्यास होत नाही, आणि तो सुसाईड करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असेल तर आपण आतापासून बदलायला सुरुवात केली पाहिजे, कारण याचा संबंध कुठं ना कुठं पोलिसासोबत येतो. म्हणून माझं मी कर्तव्य समजते या गोष्टी सांगण्यासोबत. आणि मी नितेशचा आणि माझा संबंध खूप जुना आहे. नितेश आम्ही गल्लीत राहत होतो, त्याच्या घरी येणं माझं अधूनमधून चालू असतं. म्हणून या आवर्जून या कार्यक्रमामध्ये हजर झालेलो आहे. आणि मी खूप शुभेच्छा देतो नितेशसाठी. मुलगी पण आलेली आहे, ती तलवारबाजी पण करते. तर असं आहे की हा कार्यक्रम यांनी म्हटल्याप्रमाणे गावात व्हायला पाहिजे की जेणेकरून हे प्रेरणास्रोत सगळ्या गावासमोर ठेवता आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगलं काम करायला चांगली ऊर्जा मिळेल. मला इथं बोलवलं, आले ते केलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्ता मोठी होईल, गावात मोठा कार्यक्रम होईल असं या ठिकाणी नितेश भाऊ नेक्स्ट टाइम करतील. तर बटन दाखवायचं वळण. आणि अखेर या ठिकाणी मी साळवे परिवाराच्या वतीनं सन्माननीय बिडवे साहेब असतील, सहाणे साहेब असतील, नितीन पाटील दसपुते असतील, आर्य सोनवणे सर असतील आणि सर्व ग्रामस्थ असतील, पालकवर्ग असतील, या सर्वांचे आभार व्यक्त न करता कायम त्यांचं ऋणी राहू.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.